भारतीय सेनेचे मी मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन करतो की आज पीओ के आणि पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम आमच्या सेनेनी केलं ज्या प्रकारे जम्मू काश्मीर मध्ये आतंकवाद पसरवण्याचा प्रयत्न पाकिस्तानच्या माध्यमातन होत होता आणि विशेषतः मध्ये ज्या अतिशय भयानक पद्धतीनं आमच्या बांधवांना मारण्यात आलं त्यातनं जो एक संताप संपूर्ण भारताच्या मनामध्ये होता आज निश्चितपणे भारतीयांना समाधान वाटत आहे आणि मी विशेष आभार मानेन देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचे ज्यांनी या घटनेनंतर स्पष्टपणे सांगितलेलं होतं की अशी घटना आम्ही सहन करणार नाही याचं उत्तर दिलं जाईल आणि एक अतिशय सबळ अशा प्रकारचं ताकदवर उत्तर आज भारतीय सेनेने दिलेलं आहे यामध्ये जे काही सेनेचं ब्रिफिंग झालं ते आपण सगळ्यांनी ऐकलं आहे कशा प्रकारचे हे अड्डे होते हे कुठे कुठे होते आणि विशेषतः या मुंबईवर ज्यांनी हल्ला केला असे हफीज सईद असेल किंवा डेविड हेडली असेल अशा लोकांचं ज्या ठिकाणी प्रशिक्षण झालं तेही अड्डे आज नष्ट करण्यात आलेले आहेत दहशतवादाच्या विरोधात एक प्रचंड मोठी लढाई भारताने या माध्यमातनं केलेली आहे आणि हा नवीन भारत आहे हा अशा प्रकारचे हल्ले सहन करणार नाही हे पुन्हा एकदा भारताने दाखवून दिलंय आणि म्हणून मी भारतीय सैन्य दलाचं आणि भारताचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांचे आभार मानतो भारताने गेल्या तेरा चौदा दिवसांमध्ये पहिल्यांदा सगळ्या देशांशी संपर्क करून जी गाम ची घटना आहे त्याच्यामध्ये पाकिस्तान कसा दोषी आहे याचे पुरावे दिले हे आतंकवादी कसे पाक प्रशिक्षित होते याची माहिती दिली आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणात ग्लोबल कम्युनिटी आपल्या बाजूनी उभी आहे प्रधानमंत्री असतील परराष्ट्र मंत्री असतील गृहमंत्री असतील किंवा रक्षा मंत्री असतील यांनी विविध देशांशी चर्चा करून कशा प्रकारे पाकिस्तानने हा हल्ला केलेला आहे हे, हे त्यांना पटवून दिलं त्यामुळे संपूर्ण जग आज भारतासोबत उभा आहे पाकिस्तान मधला जो पंजाब प्रांत महत्वाचा जिथे अतिरेकी खूप सुरक्षित होते इतक्या अनेक वर्षांचा इतिहास आहे परंतु त्याच भागामध्ये जाऊन अशा प्रकारे चोवीस केले आपण जर बघितलं तर पाकिस्तानच्या उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत सगळीकडचे अड्डे हे नष्ट करण्याचं काम हे आपल्या लष्कराने केलेलं आहे आणि पाकिस्तानच्या आपल्या भागामध्ये जाऊन देखील हे अड्डे नष्ट करण्याचं काम आपल्या लष्कराने केलं आहे म्हणत की पर्याय म्हणजे ते काय म्हणताय त्याला महत्व नाही आहे संपूर्ण भारत या कारवाईच्या पाठीशी उभा आहे संपूर्ण भारत या कारवाईचं स्वागत करतो आहे आणि संपूर्ण जग भारताची वावाई करते आणि भारताच्या पाठीशी उभा आहे राफेल विरोधकांनी आक्षेप घेतला होता पहिल्यांदा तर हे ऑपरेशन अतिशय प्रिसिशननी करण्यात आलेलं आहे टार्गेट ठरवला आणि एक्झॅक्ट ते टार्गेट उडवण्याचं काम हे आपल्या सेनेने केलेलं आहे आणि याला जे नाव दिलं आहे तेही फार समर्पक आहे ऑपरेशन सिंदूर आमच्या ज्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं काम आतंकवाद्यांनी केलं त्या आतंकवाद्यांना पूर्णपणे समाप्त करण्याचं काम हे या ऑपरेशनच्या माध्यमातन भारताने केलेलं आहे आणि विशेषतः राफेल किंवा तत्सम सगळ्या टेक्नॉलॉजीचं जे लोक ज्याची थट्टा करत होते अशा मूर्खांना या कारवाईने उत्तर मिळालेलं आहे त्यामुळे शब्दांनी उत्तर देण्याची आवश्यकता नाही हे मूर्ख आहेत केवळ मूर्ख आहेत